प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. राजे रामराव महाविद्यालय जत येथील विद्यार्थ्याची उत्तुंग झेप, नीट दोन हजार पंचवीसमध्ये यश संपादन करून एम बी बी एसमध्ये प्रवेश. राजे रामराव महाविद्यालय जत येथील इयत्ता बारावी विज्ञान शाखामध्ये शिक्षण घेणाऱ्या प्रणव संभाजी माने या हुशार व मेहनती विद्यार्थ्याने नीट दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय स्तरावरील वैद्यकीय पात्रता परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवले असून पहिल्याच प्रयत्नात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एस कोर्ससाठी प्रवेश मिळवण्याचा मान त्याने पटकावला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल राजे रामराव महाविद्यालय जत यांच्या वतीने विशेष अभिनंदन व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक पी ए सावंत यांनी केले. यावेळी महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर एस एस पाटील यांनी प्रणव याचे अभिनंदन करत म्हटले की, प्रणव याने जिद्द, सातत्य आणि अभ्यासातील एकाग्रतेच्या जोरावर मिळवलेले हे यश महाविद्यालयासाठी गौरवाचे आहे. त्याची ही कामगिरी इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व अध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन प्रणवच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रणव माने याने या यशाचे श्रेय आपल्या पालक, शिक्षक, मार्गदर्शक आणि महाविद्यालयातील अनुकूल अभ्यास वातावरणाला दिले आहे. त्याच्या पुढील वैद्यकीय शिक्षणासाठी राजे रामराव महाविद्यालय जत यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.